स्वागत आहे तुमचं आपले चॅनल ALL IN ONE वरती. तर मित्रांनो, आजच्या भागात आपण बघणार आहोत जी काय आरोग्य विभाग भरती आहे. तर आरोग्य विभाग भरतीच्या या ठिकाणी घोषणा करण्यात आलेल्या आहे, जे की आपले आरोग्यमंत्री आहे राजेश टोपे यांच्याकडून. या आरोग्य विभागामध्ये आरोग्य विभागातील टोटल 16,000 पदांची ही भरती होणार आहे. त्यामध्ये प्रत्येकी 2-2 हजार गट अ आणि गट ब या पदांसाठी होणार आहे आणि उर्वरित जे 12,000 पदं आहेत यांची क आणि ड या पदांसाठी जी आहे ती भरती होणार आहे. कारण या ठिकाणी कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता आणि तिसरी लाट येण्याच्या अगोदरच ही भरती या ठिकाणी करून घेण्याचे या ठिकाणी सांगितले जात आहे. तर भरतीला ही सुरुवात लगेच होणार आहे मित्रांनो. या ठिकाणी ही बातमी आपल्याला मिळालेली आहे आणि बरेचसे तुम्ही या ठिकाणी पाहिलेले असतील, काही न्यूज आलेले आहेत, तर त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर यासाठी तुम्ही अगदी तयारीत राहायचं आहे मित्रांनो. आणि भरती ही कशा प्रकारे होणार आहे किंवा कशावरून, तर हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर भरती या ठिकाणी 16,000 पदांची होणार आहे मित्रांनो. तुम्ही तयारीत राहायचं आहे, जेणेकरून आपली ऐन वेळेत जे आहे तो आपला अभ्यासाला सुरुवात करून थोड्याच दिवसामध्ये आपला किती अभ्यास होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही कंटिन्यू तुमचा अभ्यास करत राहायचा आहे. त्यामुळे तुमचा जो अभ्यास आहे तो रेग्युलरमध्ये राहील आणि तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. बरेचसे विद्यार्थी आपण यामध्ये पाहिलेले आहेत की अगदी 2-2 3-3 मार्कावरून मागचं जे मेरिट लिस्ट आहे त्यामध्ये त्यांचं मेरिट हुकलेलं आहे. तर असं पुढच्या वेळेस होणार नाही, त्यासाठी आपण रेग्युलर तयारीत राहायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय आहे, आत्तापासून अभ्यासाला सुरुवात करावी लागेल. त्यासाठी आपण काही आपले जे आरोग्य विभागातील लेक्चर्स होते किंवा आरोग्य विभागातील प्रश्नपत्रिका सराव होता, तर या गोष्टी चालू करणार आहे. तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करा मित्रांनो, याला आपण सुरुवात करायची की नाही करायची, कारण बरेचसे व्ह्यूज त्याला कमी येत असतात. त्यामुळे जे व्हिडिओ जे आहेत बनवला या ठिकाणी तेवढे उत्सुकता या ठिकाणी वाटत नाही मित्रांनो. त्यामुळे तुम्ही तुमचा प्रतिसाद द्यायचा आहे कमेंट्स बॉक्समध्ये, तर ते व्हिडिओला आपण सुरुवात करायची का नाही करायची. तर आजच्या भागात आपला विषय आहे की आरोग्य विभागातील 16,000 पदांची भरती. तर यामध्ये मागचा आपण एक व्हिडिओ बनवलेला होता मित्रांनो, त्यामध्ये असं एक होतं की आरोग्य विभागातील जी भरती आहे तर ही भरती जर आता कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता तर ही जे मागची आपण एक्झाम दिलेली आहे 28 फेब्रुवारीला, तर त्यामधून सिलेक्शन करता येऊ शकतं. पण त्यामध्ये बरेचसे नुकसान या ठिकाणी होणार आहे असं आपल्याला, त्यासाठी आपण तुमच्या कमेंट्स मागवलेल्या होत्या कमेंट्स बॉक्समध्ये की अशा प्रकारे करता येऊ शकतं का किंवा काय सजेशन तुमचे असणार आहे. तर त्यामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की जो कोरोनाचा प्रादुर्भाव असल्यामुळे बरेचसे विद्यार्थी आहेत की त्यांना जे आहे एक्झामसाठी जाता आलं नाही. त्यामध्ये बऱ्याचशा ज्या असतात त्या लेडीज असतात, त्यांनी फॉर्म भरलेले असतात, तर त्यांना देखील शक्य झालं नाही परीक्षा देण्यासाठी, किंवा सर्वांचे जे आहे ते हॉल तिकीट काही सिरीजचे हॉल तिकीटच काहींना मिळालेले नाही, त्यामुळे त्यांनी देखील ती परीक्षा देऊ शकले नाही. तर असे बरेचसे कारणं त्यामध्ये आपल्याला माहीत झाले आणि त्यामुळे त्यांचे जी परीक्षा देण्याचे किंवा ते पात्र देखील त्यामध्ये असू शकतात, तर त्यांना चान्सच मिळालेला नाही. यावरून आपल्याला असं माहीत होतं की आपण जे एक्झाम आहे तर ते ज्या एक्झाम ऑलरेडी दिलेल्या आहे 28 फेब्रुवारीला त्याच्या मेरिट लिस्टनुसार जर या ठिकाणी सिलेक्शन केलं तर त्यामध्ये फारसं नुकसान होणार आहे किंवा तसं करता देखील येणार नाही.
तर यासाठी म्हणजेच ही जी नवीन भरती होणार आहे 16,000 पदांसाठी, तर यासाठी देखील नवीन जाहिरात या ठिकाणी काढावी लागणार आहे. तर नवीन जाहिरात येईल, नवीन सर्वांना फॉर्म भरण्याची या ठिकाणी संधी उपलब्ध होणार आहे. त्या संधीवरून तुम्हाला फॉर्म भरू शकता तुम्ही आणि त्यावरून तुमची मेरिट लिस्ट नवीन एक्झाम घेऊन लागेल. तर यासाठी तुम्ही तयारीत राहायचं आहे मित्रांनो, अजून पण मी तुम्हाला सांगत आहे. तर अशा बरेचसे न्यूज आहे मित्रांनो. त्यामध्ये एक ABP माझाच्या लाईव्हवर आलेले होते की त्यामध्ये सांगितलं होतं, राजेश टोपे यांनी सांगितलेलं होतं की भरतीची कशी प्रक्रिया असते किंवा काय असते आणि किती दिवसांपर्यंत जी मेरिट लिस्ट असते ही व्हॅलिड असते, त्यानंतर नवीन जाहिरात जी असते, नवीन जाहिरात आल्यानंतर कसं करावं लागतं, या सर्व गोष्टींची माहिती त्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. तर थोडक्यात त्याचा सारांश असा निघत होता की आरोग्य विभागातील जी भरती आहे त्याची नवीन जाहिरात त्या ठिकाणी तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि त्या जाहिरातीनुसार तुम्ही फॉर्म भरून ही परीक्षा या ठिकाणी देऊ शकता. तर ही परीक्षा बघा मित्रांनो, 16,000 पदांसाठी हे पदं आहेत. तर या ठिकाणी चांगली एक संधी प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुम्ही रेग्युलर तुमच्या अभ्यासाला लागत आहे, जेणेकरून 1-2 मार्क्सने तुमचा मेरिट या ठिकाणी हुकणार नाही मित्रांनो. तर असं या ठिकाणी आपण बघू शकतो, हा सारांश त्याचा होता बता मित्रांनो. दुसरे एक न्यूज आलेले आहे की जे हायकोर्टाचे आहे, हायकोर्टाने या ठिकाणी गव्हर्नमेंटला जे आहे ते आदेश दिलेले आहे की जी ही आरोग्य विभागाची भरती आहे ही लवकरात लवकर येत्या 2 ते 4 आठवड्यामध्ये करावी, असे या ठिकाणी हायकोर्टाने हायकोर्टाकडून आदेश आलेले आहेत. तर ही दुसरी एक गोष्ट आहे की जी तुमच्यासाठी प्लस पॉईंट ठरू शकते. तर या दोन गोष्टी झाल्या मित्रांनो. आणि तिसरी गोष्ट आहे की काही ठिकाणी सुरुवात देखील करायला सांगितलेली आहे की आरोग्य विभागातील भरतीसाठी, जसं नांदेडमध्ये असेल वगैरे. तर या सर्व गोष्टींचा प्लस पॉईंट आजच्या भागात तर आपण लक्षात घेतला तर आरोग्य विभागाची भरतीला आहे ही लवकरात लवकर तुमच्या 1-2 आठवड्यामध्ये सुरुवात होणार आहे. त्यामुळे कंटिन्यू तुम्ही तयारी करत राहायची आहे मित्रांनो. तर अशाच प्रकारे मित्रांनो, आरोग्य विभागातील कुठलीही आनंदाची बातमी असेल ते तुमच्यापर्यंत आपलं चॅनल पोहोचत असतं. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळेल. आणि काही अजून सजेशन असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सजेशन कमेंट्स करू शकता मित्रांनो. आणि तुम्हाला एक प्रश्न विचारलेला आहे की आपण आरोग्य विभागाचे सिरीज कंटिन्यू ठेवायचे का, तर त्याचं कमेंट्स बॉक्समध्ये आन्सर नक्की नक्की कमेंट्स करा मित्रांनो. धन्यवाद.